नमस्कार मंडळी, आज आपण आलोय आळंदीमधील वडगाव चौकात आणि येथेच आहे ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत. मुख्य मंदिरापासून पायी चालत आपण येथे पाच ते दहा मिनिटात पोहोचू शकतो. भिंतीवर ज्ञानोबा माऊली आपल्या तीन भावंडासहित विराजमान दिसतात, तर त्यांच्या पुढे योगी चांगदेव वाघावर आरूढ होऊन आलेले दिसतात. संत ज्ञानेश्वर आणि योगी चांगदेव यांची भेट येथेच झाली अशी काही लोकांची मान्यता आहे. भिंतीला लागूनच असलेलं हे स्वयंभू श्री काशी विश्वेश्वराचं मंदिर. हे मंदिर माऊलींच्या नित्य स्नानाकरिता भागीरथी गंगेचे उगमस्थान मानले जाते.